शरद पवारांची राजकीय कारकीर्द राजकीय कारकीर्द कशी सुरू झाली राजकीय कारकीर्द शरद पवारांची कशी सुरू झाली जरा थांबणार कोणाच्या बरोबर ना वसंतदारांच्या म्हणजे स्वतःच्याच नेत्याच्या स्वतःच्याच पक्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीत वार करून त्यांनी पोलोद काढली का मला मुख्यमंत्री व्हायचंय बाकी गेल्या खड्ड्यात पक्ष वगैरे गेला खड्ड्यात माझं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे म्हणून बसले उडी मारून त्या मुख्यमंत्री पदावर त्याच्यानंतर राजीव गांधींची यांनी द्रोह केला हे कालचं पोर म्हणे याला काय समजत आणि मग तिकडे आपल्या संभाजीनगर मध्ये राजीव गांधी आले होते तेव्हा घालीन लोटांगणचा तो प्रयोग केला माफ करा माफ करा माफ करा कारण त्यांना कोण विचारत नव्हतं पुन्हा काँग्रेसमध्ये गेले त्याच्यानंतर सोनियाजी आल्या सोनियाजी आल्यानंतर यांनी काय काय भूमिका घेतली का का सोनिया गांधी विदेशी आहेत आणि यांचं भारताचं भारतीय नागरिकत्व हे त्यांच्या स्वार्थासाठी आहे सोनिया गांधींनी घातली लात गेट आउट मग तुम्ही का परत युती केली आमची आणि भारतीय जनता पक्षाची जी युती झाली ती आम्ही स्वाभिमानाने केलेली आहे लाचारीने नाही केली आणि हे हो हिंदुत्वासाठी आणि देशासाठी केले देव देवदेशी आणि धर्मासाठी केलेली आहे पण पवार साहेब तुम्ही त्यावेळेला बोलला होता त्यांना विचारलं पहिल्यांदा जेव्हा राजीव गांधींच्या वेळेला काँग्रेस सोडली तेव्हा की तुम्ही पुन्हा काँग्रेसपर्यंत जाणार का छे म्हणे अजिबात नाही तशीच जर का वेळ आली तर तोंडाला डांबर फासून हिमालयात जाईल मला वाटतं डांबराला सुद्धा लाज वाटली की अरे मी काळा आहे रे पण मनाने काळा नाहीये मी निदान रस्त्यावरती तरी लोकांच्या उपयोगी पडतो तुम्ही कशाच्या उपयोगी पडता तोंडाला काळं फासून हिमालयात जाईल तरी परत आला सोनिया गांधींनी हाफलून दिलं तरी परत आला पृथ्वीराज चव्हाणांच्या हाताला लाखवा मारतो म्हणत होता तरीही केलीत ए आला म्हणतात सगळं वाट खूप